कुठे गेले की नाही नाही आंघोळ ते करायचं ते येडच नाही. कुठं होतं? आय, आंघोळ ते करायला गावीले. आंघोळ करा की पाणी किती तापलंय, आदन आले पाण्याला.
मग जात तर घासली नाही जरा.
कधी?
कधी म्हणजे ही रात घासायला दिसत नाही का?
उठा.
उतरे चल मग ये.
काय उतरलं का? पाणी आहे का जरा? ते पाण्याचं थेंब काढून द्या आडाचं.
पाणी नाही का? पाण्यासाठी लागली का माझ्या उठल्या की उठल्या उठल्या माझ्या मागं लाग पाणी काढाय.
नाही, मी काढते पाणी मग.
समजाने केले आंघोळी, माझ्या पुरतेच नाही पाणी का नाही?
गरम आहे वय कोणाला नाही गार.
तुला कुठलं होतं?
मग राहू द्या, मी काढते. काढू का मी?
एवढ्याला आहे अधिक बोला.
हा.
दिसेल लवकर.
मनाने तर कळत नाही आंघोळ करायचं.
तिथं म्हणजे माणसं लागले काढायला पाणी.
मग पाण्याचं पाणी सुटलं नाही की 2-3 दिवस झालं.
गप्प बाई, काढायला लागलो ना आता. कालवा कसला काढायला लागली?
कुठं पाणी सुटलंय?
घागर बिगर आण. उठल्या उठल्या काम लावण्यावर असते.
लय काम करायला तुम्ही.
रोज माझ्या माग पाणी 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 करून रोज पाणी दिवसभर धुणं पाणी, ह्याला पाणी, त्याला पाणी, एवढं कसे आहेत ते? हा.
जुनं धुवायला बी काढावं लागतंय.
हम्म.
एवढं मोठं लागतंय.
ह्याला माझ्या हाताला रोज मी देतो तुला धुण्या बी काढाय 10-12 घागरी लागते दोन दररोज. तुला काय जे पाणी काढतं त्याला कळत असतंय का?
हम्म.
काय हा.
मला लय येते पाणी काढायची.
काढाय नाही येत.
हा.
समजायला होतं आंघोळीला पाणी आणि मला नाही का नाही एकट्याला?
करतो का गरम पाण्यानं मग?
मुदाम मुदाम कोण?
जरा गरम पाण्यानं करताव का नुसतं?
कोण?
तुम्ही.
मुदाम करायला लागलीस ना.
मुद्दाम करायले.
गरम पाणी नाही का माझ्या टायमाला? तुमच्या टायमाला कसं होतं पाणी?
मला आईनं काढून दिलं पाणी.
आणि मला मला नव्हतं फक्त.
समजलं का? हा, तुम्हाला ना काढायचं पाणी.
बरं, ए उगाच नाही लागली तुला, डोकं नको हलवू. का किरकिर किरकिर मला काय बसू द्यायचे नाही थोडं. अजून काय आणायचे का?
हो नाही.
होय, जा ना.
काय?
जा ना.
आणू का आणू का ग?
अजून आण ना काहीतरी भराय पाणी. पुन्हा लावायची ना अजून किरकिर माग. आण लवकर. थांबा थोडं, आम्हाला जरा दोन चार घागरी भरायचे का आणि मालकीन काढीन वापस आमच्यावर.
हा, लय काढते वापस जरा.
हा हा.
चांगलं काय पाणी जरा आत्ता घाण पाणी आले बघा.
पुन्हा आम्हाला भेटायची, आम्हाला नाही भेटायची.
त्या बकेटात बघा कसलं घाण पाणी आले.
काढ मग तू.
घागर आपटा की जरा.
आम्हाला नाही भेटायची भाकर पुन्हा. नाही पाणी काढलंस का नाही? होय.
नाही देत भाकर.
मी हातानं खाईन, मला नाही यायची गरज. आई नाही का मला भाकर द्यायला? होय, तुला लय हे वाटायला लागलं का? लग्नाच्या आधी तूच होतीस का? हा, आई आहे ना.
बरं काढा उगं गपचूप, लय बोलायले.
मी नाही बोलायलो, बसलेल्या माणसाला उठवायचं पाणी म्हणून.
धुणं धुवायचं मला अजून.
पाणी म्हणून
तुम्हाला काय काम आहे? तिथं पाणी काढून द्यायचं.
एवढं म्हणजे घ्यायचं पाणी काढून माझ्याकडून.
मग लागतंय पाणी धुवायला.
आधी माझ्या इसानाला पाणी नाही तुम्हाला लई. घ्यायचं 10-12 घागरी काढून. मी जमतंय का नाही?
ते आपटा की घागर.
थांब की बुडली जरी ते माझ्या बरं खराब पडून हिरेत.
तेच का?
तू उगं बस, जा घरी, माझी आणतो घागरी. बस का आता आणायचे ना?
बस झालं, पुन्हा कमी पडलं तर द्या अजून काढून.
द्यावं लागेल ना.
एक एक घ्या की, पडतात दगडातून.
तुला काय करायचंय? किती काय नाही, गप्पी बस की. हा?
तिथं ठेवा का कोपऱ्याला.
थांब, आणू ती बकेट. जो जो उठले कालवा, उठले कालवा. कुठं वाजायचा एक कोपऱ्याला?
ठेवा इथं बकेट वर घागरी ठेवा म्हणलं तर.
गाय कुठं वाजायचा?
इकडं ठेवा धुणं धुवायला.
शॅम्पू बिम्पू आहे का नाही?
नाही शॅम्पू. ठेवा तसं.
काय वाजतात मला शॅम्पू. उतर लवकर.
उतरायले दम आहे का?
उतर.
उठल्या उठल्या काम.
थांब बाई बाई.
पोरण बिरण सगळं बाजूला. आणखीन अजून काय राशील माझ्या लागली गरम पाण्यामध्ये हात बुडवाय.
बघा गरम कडक झाला असं आता.
ओके झालंय. हे टाकायचं का पाणी?
हा, त्या बकेटातलं झालं.
झालं. करू का टाकू?
करा आता, करा आता अंघोळ.
करू ना.
करा. अजून काय पाहिजे का?
साबण बिबन.
साबण आणू?
हा.
आणू का साबण सांगा.
आण ना, आण जा.
लवकर ये.
हो, आले.
आणखी बाई लवकर. काय का मला जायचं अजून कामाला.
आणायले की दम नाही का? का पळत येऊ? लय जायचं कामाला कुठं?
उगाच आपलं. हा.
नांगरायला धरा.
काय नांगरायचं? मी हातात नांगरतो का?
हा का शॅम्पूची पुडी आणली.
साबण बिबन नाही का?
नाही साबण. करा शॅम्पूच्या पुडीनं.
ह्यातला तांबे बिंबे आणि जा अजून. तांबे उकित आहे जी.
चला घायला काय होईल आता?
हा.
मीच धुवतो समजा.
हॅलो.
नाही, मीच देतो समजा घेऊन. जमतंय.
तांब्या, पाणी, टावेल, अंडरवेल समजा द्या.
आता पाणी तर कोण तू दिलंस का सगळं? तुझी ए तू दिलं सगळं?
शॅम्पू धरा.
मी उठले की मी पाणी काढून दिलंय, पाणी उचलून घेतलंय स्वतःनं.
749633.
हम्म, का नाही?
करा. करा आता.
करा.
749633.
जाऊ का मी?
जा.
झालं की काम?
हां हां.
साबण नाही का?
हो.
साबण पण नाही.
नाही वा साबण. कसं कळत नाही की जाऊन आणा मग दुकानातून जावा.
पैसे आहेत का तुझ्याकडे?
नाही माझ्याकडे. तुमच्याकडे नाहीत का पैसे? आहेत का करून?
हॅलो, आवाज येत नाही. थांब, मी दात लावतो कट करून.
जेवाय बिवाय स्वयंपाक केला का? वाजली का? आई करायली का? करायली का?
आधी करा तर आंघोळ, पुन्हा जेवायचं बघा.
पटकन जायचंय, ते माणसाचा फोन आलता आता. बघ झालाय का मध्ये?
बसायचं कर, पुन्हा मारायचं जेवायचं.